नाशिक जिल्ह्यामध्ये वनविकास महामंडळाच्या कार्यक्षेत्रात प्रामुख्यानं पेठ, त्र्यंबकेश्वर, सुरगाणा या तालुक्यात महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमालगत राखीव वनक्षेत्रात मौल्यवान खैर प्रजाती झाडांचे महामंडळाचे रोपवन आहे. या क्षेत्रात कायम गुजरात राज्यातून अनेक वनतस्कर सामूहिक टोळ्यांनी खैर वृक्षतोड करून वाहतूक करताना आढळतात. पेठ तालुक्यात वनविकास मंडळाच्या महामंडळाच्या राखीव वनक्षेत्रात वन अधिकारी रात्री गस्त घालत असताना वनविकास महामंडळाच्या कक्ष क्रमांक शहाण्णव गोळसपडा बीटमधून काही अज्ञात आरोपी अवैधरित्या खैर झाडांची तोड करून त्याची वाहनानं वाहतूक गुजरात राज्यात करणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळावर सापळा रचून अवैधरित्या खैर झाडाची तोड करून वाहनांमध्ये भरणा करत असताना एक खैर तस्कर किरण देवीदास महाले याला खैराची लाकडं आणि महिंद्रा बोलेरो कंपनीची जीप मुद्देमालासह पाच लाख रुपयांचा लाकूड फाटा जप्त करण्यात आलाय. तर गुजरात राज्यातील दहा आरोपी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन फरार झालेत. अटक केलेले आरोपी किरण देवीदास महाले यांनी सोबत असलेले आरोपी विलास चावरा, ललित मुडा, दौलत चौधरी, गणेश जाधव, प्रभाकर चावरा, जगदीश चौरे, जगदीश भवरा, सुभाषभाई भवर, जगदीश महाले, नवसू लोहार, प्रमुख चावरा हे घटनास्थळावरून फरार झाल्याची कबुली दिली. फरार आरोपींचा शोध वन अधिकारी करत आहेत. अटक केलेल्या एका आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला अठ्ठावीस मार्चपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पेठ तालुक्यात झालेल्या कारवाईमुळे महाराष्ट्र आणि गुजरात बॉर्डरवर खैर तस्करी करणारे मोठे जाळे उघड होण्याची शक्यता आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश बलैया, बी डी शेवाळे, वनपाल H B Raut, C J Chaure, N S Pawar, वनरक्षक नावे सय्यद, मंगेश वाघ, A A V Nikam, K V Rathod, G S Maske, S K Borse, M Vispute, D U Shingte, वाहन चालक डी पी बोंबले, पोलीस शिपाई देशमुख, गायकवाड इत्यादी अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.